देईन
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, दहा मार्च मनोर या ठिकाणी महिला मेळावा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि ते ठिकाणी कष्टकरी संघटनाचे मधुबाई धोडी ते ठिकाणी कार्यक्रमामध्ये खूप छान आणि खूप छान पद्धतीने ते ठिकाणी त्यांनी भाषण केलेलं आणि भाषण कोणतं असेल ती तुम्ही जर विचारत करत असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण तो व्हिडिओ नागा लागेल. मधुबाईचा तो जो काय भाषण आहे आणि कोणत्या विषयावरती भाषण आहे ते तुम्हाला व्हिडिओत नांगा मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील माझे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
उशीर होत आहे आणि आमच्या कष्टकरी बायका खूप कधीपासून आहे, त्यांची मी माफी मागते आणि कार्यक्रमाची सुरुवात करते. आ, इथे आपल्या समोर आलेल्या ज्येष्ठ सर्वजणी आहेत, मी सर्वांची नावं नाही घेत. आज आपण आता सर्वजणी जमायचा आपला हेतू मी सांगणार आहे. आपण आठ मार्चला आपल्या गावामध्ये, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये, आपल्या पाड्यामध्ये आठ मार्च महिला दिन असा साजरा केला आणि आपण त्याच्याविषयी काही चर्चाही केली आणि आपण नाचत गाजत आपण खूप मजा पण केली. आज इथे सर्वजण मिळून इथे एक मोठा बोर्ड लावलेला आहे, महाविकास आघाडी आणि भारत जोडो आंदोलन. जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत आणि भारत जन आंदोलनाचे घटक संघटना आहेत, ते या ठिकाणात आपल्याला आज इथे विशेष काही शिकून जायचं आहे. आणि आपण इथं एकत्र येण्याचं एक कारण आहे. आताच आमच्या कष्टकरी महिलांनी एक गाणं सांगितलं आणि मी ते तुम्हाला सांगितलं की भाजप सरकारच्या ज्या योजना आहेत, भाजप सरकारच्या ज्या महिला विषयीचे जे ते सर्व काही सांगतात, म्हणजे काय सांगतात, तर महिलांना आपण सुरक्षित ठेवू, महिलांना सक्षम करू, महिला स्वतःच्या पायावर उभं राहतील असं त्यांना हिंमत देऊ. पण खरं तसं करतात का? खरं तसं करत नाही, नुसतं देखावा करतात. बाया हो, आज आपल्याला समजायची वेळ आली आहे आणि आपल्याला शिकायची वेळ आली आहे. आपल्याला इथं समजते की आहे. आणि मणिपूरचं उदाहरण घेतलं तर मणिपूर राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे आणि भाजपच्या सरकारला एवढं माहीत असताना त्याचा ना आमदार बोलला, ना खासदार बोलला, ना मुख्यमंत्री बोलला, ना पंतप्रधान बोलला. कारण त्यांना हे दडवायचं आहे, त्यांना बायांवर अन्यायच करायचा आहे. ते सांगायचं एक आणि करायचं दुसरं. आणि दुसरी गोष्ट हे मणिपूरचं झालं. आपण खूप ऐकतो बातमीमध्ये, टीव्ही मध्ये बिल्किस बानूची गोष्ट ऐकली आपल्या एका बहिणीची, तिच्या कुटुंबातल्या काही माणसांना मारून टाकलं, तिच्यावर बलात्कार केली, नंतर कसं तरी करून आरोपी जेलात गेलं आणि आरोपी जेलात गेल्यानंतर त्यांना जामिनावर सुटका झाली. तेव्हा भाजप सरकारने काय केलं, गळ्यात हार भरून त्याचा स्वागत केला. अरे बाबा तुम्ही सुटलं एकदाच. म्हणजे काय सांगायचं त्यांना, हे आपल्याला सुरक्षित ठेवणार काय, ह्यांच्यावर आपला विश्वास आहे काय? आणि दुसरी गोष्ट, हे तर आपल्याला तर अजिबात मान सन्मान देत नाही, पण मोठमोठे असे काही वरिष्ठ महिला पण आहेत, राष्ट्रपती आहेत आणि राष्ट्रपतीला आदिवासीला राष्ट्रपती पद दिलं आणि आदिवासींच्या समोर आपल्या समोर त्याने आपल्याला एक आदिवासीचा चेहरा दिला आणि आदिवासीचा चेहरा दिला आणि काय सांगितलं, अरे वा, आता या राष्ट्राची राष्ट्रपती आदिवासी आहे. पण तिला मान देतात काय ते? अरे तिला अजिबात मान देत नाही. संसदेत जेव्हा उद्घाटन केलं तेव्हा तिला बोलावलं पण नाही. का बोलावलं नाही? आपल्याला समजून येते ती आदिवासी आहे, ती विधवा आहे, म्हणून तिला मान द्यायचा नाही, म्हणून तिला असंच ठेवायचं. हा भाजप सरकारचा हेतू आहे. आणि भाजप सरकारने अनेक योजना आपल्या विषय आखलेल्या आहेत. सांगतात तुम्हाला आम्ही उज्ज्वला गॅस देऊ. एकदा गॅस दिला तीनशे रुपयाला, नंतर आता आमच्या बाया बायांच्या त्या लाकडाच्या पलाडीमध्ये गॅस वाजत आहे. मी विचारलं काय ग बाई, होतो गॅस रिकामी आहे काय? हा संग मी त्यावर बसून लाकडा खांडीते. म्हणजे हे काय भाजप सरकारने आपल्याला एकदम फसवायचं निर्णय घेतलेला आहे आणि दाखवायचं वेगळं. तसंच सांगितलं हर घर जल योजना, तुमच्या घरापर्यंत पाणी येणार. तुम्ही पहिले फार भांडत होते, पाणी द्या पाणी द्या, आता सांगते आम्ही देऊ पाणी. विहिरी कुठे बांधल्या पाणी नाही येत येत निघत तिथं. टाकी कुठे बांधली त्या टेपावर, जिथपर्यंत आमच्या घराला पाईप जात नाही. आणि जेव्हा आम्ही मोर्चा काढून सरकारला विचारलं की आमच्यासाठी योजना आहे, आम्हाला पाणी भेटेल काय, तेव्हा इंजिनियर सांगतात एक ठेकेदार पळून गेला आणि आता मी दुसऱ्या ठेकेदारला देतो. म्हणजे त्यांनी महिलांवर काय केलं, अन्यायच केला ना. तुम्ही डोक्यावर हांडा आणण्यापेक्षा आम्ही घरात पाणी देऊ, ही एक त्यांची फसवायची योजना झाली. दुसरं रॅशन फुकट देऊ फुकट देऊ. हो, रॅशन तुम्ही फुकट देतात पण किती घाण देतात. चारदा तांदूळ धुवलं तरीही त्या तांदळाचा वास येते, बाया सांगतात. आणि एक वेळा देतात तर शंभर रुपये घेतात. आणि आता काय अजून नवीन बायांना फसवायचं आणि ठगायचं केलं तर म्हणे एक एक साडी देऊ आम्ही. आज आम्ही डहाणूकडून येताना रणकोलच्या रोडवर बाया रॅशन घेऊन जात होत्या. तीन चार बाया होत्या, त्याच्यापैकी एक बायाच्या हातात साडी दिसली मला. मी रिक्षावाल्याला सांगितलं, उभा कर रे साडी बघू जरा. तर बाईने साडी दाखवली मला अशी एवढीशी, पण ती कॉटन आहे, कशी आहे, टुकी आहे काय फाटेल आहे माहित नाही. पण बाया आमच्या हसायला लागतात, ह्याला काय आमचं पडलं एवढं, आता आम्हाला एक एक साडी दिला. आता आमच्या घरामध्ये भांडण लावेल, सून पण आहे ना पोरी पण आहे, ती साडी कोण नेसेल? आणि वर्षाला एक, आणि जो बीपीएलचा असेल ना त्यालाच ती साडी आहे. म्हणजे आम्हाला साडी घेता येत नाही काय? हे झालं मोदी सरकारचं बायांबद्दल चांगलं हेतू, म्हणजे आम्ही बायांना खूप चांगलं करू. आणि स्त्री शक्ती जर आपल्याला ठेवायची असेल तर आपल्याला खूप काही करावं लागेल. तसंच आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदर येते आणि मच्छीमार बायांना जर वाढवण बंदरामुळे उद्ध्वस्त करून बायांचा धंदा घालवणार तर ते का बायांची सक्षमीकरण करणार, ते का बायांना पुढे नेणार, बाया काय कसं करून जगणार, हा एक त्यांचा हेतू आहे. आज आपण इथे सर्व समाजाच्या बाया आहेत, थोड्या पण का नाही पण आहे, वेगवेगळ्या समाजाचे आहेत. तर आपल्याला सर्वांना असं वाटते का का आपल्याला हे मोदी सरकार आहे ते न्याय देतात? आणि आता काल परवा शिंदे सरकारने एक बायाबद्दल नवीन धोरण जाहीर केलं, खूप चांगलं असेल, अजून ऐकलं नाही, धोरण जाहीर केलं. ताई तुम्ही तर वाचलं असेल एवढ्यात, तर खूप चांगलं असेल, पण ते कागदावर असेल, कारण आतापर्यंत मी सांगितलं ते सर्व कागदावर आहे, प्रत्यक्ष होत नाही. तर मग कारण संविधान संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, आम्हाला शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे, आम्हाला मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे, आम्हाला बाई म्हणून कसं जगायचा ह्याचा अधिकार दिलेला आहे. आणि ते जर टिकवायचं असेल तर आपल्याला सर्व बाया एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आणि आज आपण या ठिकाणात सर्व बाया सांगणार आहेत काय आम्हाला जेवढी मोदी सरकारने आमच्यासाठी योजना आणली, कायदा केलं, सरकार फेल झालेलं आहे.
सरकार एकदम फेल झालेलं आहे आणि ह्याच्यासाठी आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व बाया ठरवणार आहे, आम्हाला मोदी सरकार हद्दपार करायचं आहे आणि ते आम्ही हद्दपार करू. आणि आज बाया म्हणून आम्ही इथे सांगतो, बाया म्हणून इथे आज आम्ही निर्धार करणार आहे. आमच्या गावात जाऊ, घरातल्या लोकांना सांगू, गोष्टीला आम्ही भुलणार नाही, कारण आपल्या गावातल्या आपल्या घरातले गोले पैसे आणि दारू दिली ना तर असं असं करत जाणार. पण आपणही ठामपणे उभं राहायचं आहे आणि आपणही पोलीस पुरुषांना शिकवायचं आहे, नको रे बाबा बस झालं आता, हे मोदी सरकारला आपल्याला गावातून आणि जिल्ह्यातून हद्दपार करायचं आहे, असा निर्णय आपल्याला या ठिकाणात घेऊन जायचा आहे. आणि जसं एका आमच्या कार्यकर्त्यांनी एक पोस्ट केलं होतं, मी असं लास्ट सांगते, एका पुरुषाने बाईला फोन करून विचारलं, मी ह्याला भाजपला मत देऊ का? त्याने बाईने घरात आणलं आणि त्याला बेस समजावलं आणि बेस मारलं. पण मी मारा असं सांगत नाही, पण समजवा, नाही तर तुम्ही बेस भडका घेऊन कुठाल, तर तसं नको करजा, पण समजवा. आणि या ठिकाणात मला वाटतं पालघर जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या आधी आम्ही बाया सांगतो की आम्ही ह्या भाजप सरकारला मतदान करणार नाही आणि खरोखर आम्ही त्यांना हद्दपार करणार आहे, असं सांगून मी माझं प्रस्तावना संपवते. जिंदाबाद.